जय श्रीराम. मी राहुल घुसळे, रुद्र डेअरी फार्ममध्ये सर्व शेतकरी पशुपालकांचं हार्दिक स्वागत आहे. आज तारीख 10 सप्टेंबर 2025. आज आपल्याकडं सगळ्या टोटल 24 ते 25 गाई अवेलेबल आहेत. आपण व्हिडिओच्या माध्यमातून सगळ्या दाखवणारच आहोत. आणि आज 10 तारीख, उद्या 11, 12 सलग एक 3-4 दिवस रोज आपल्याकडे गाडी आहे. कोणा शेतकऱ्यांना जर खरेदी करायची असेल तर डायरेक्ट जरी आले तरी त्यांना माल गाई पाहायला राहतील. आणि आपल्याकडे आपला व्हिडिओ पाहून कुणी जर समजा चॉईस केली गाई व्हिडिओच्या माध्यमातून, कोणी शेतकरी लांबून फोन करणार असेल त्याला यायला जमणार नाही. त्यांनी जर व्हिडिओ पाहून गाई चॉईस केली, मला स्क्रीनशॉट टाकला, त्याच्यानंतर फोनवर काय बोलणं होईल त्याप्रमाणे व्यवहार होईल, त्याप्रमाणे आपण व्यवहार करू. आणि त्याच्यानंतर आपण 2-5 हजार रुपये टोकन टाकून पूर्ण खात्रीने आपण गाय त्यांच्याकडे पोहोच करतो. त्यानंतर त्यांनी त्यांच्या घरी गेल्यानंतर पेमेंट टाकलं तरी आपल्याला चालतंय. आज जो आपल्याकडं ज्या गोमाता आपल्याकडे अवेलेबल आहेत त्या गोमाता एक एक करून आपण डिटेल्स या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. ही आपल्या फार्मवरची 1 नंबरची गाई, दुसऱ्या वेताला जाणारा एकदम टॉप क्वालिटीमध्ये मोठ्या मापाची एकदम. ही मागच्या वेताला एक 12 ते 13 लिटर दूध दिलेलं आहे, एकदम प्युअरमध्ये आणि एकदम मोठ्या मापाची आहे. ही आपण पुण्याला व्यवहार झाला आहे. ह्या गाईचा व्यवहार आपण 90,000 रुपयाला केला आहे. ह्या गाईचा आपण गुजरातमध्येच ॲडव्हान्स बुकिंग केलं होतं. त्यांना मोठ्या मापाची एकदम प्युअरमध्ये भावनगर ब्लड लाईनमध्ये गाई पाहिजे होती, तर त्यांच्यासाठी आपण ही गाय उपलब्ध करून दिली होती. ह्या गाईचा आपण 90,000 रुपयाला व्यवहार केला आहे. उद्या सकाळी डिलिव्हरी करायची. त्यांनी आपल्याला 5,000 रुपये टोकन दिलेले आहे. तिथं गेल्यानंतर ते आपल्याला पेमेंट देणार आहेत. ही आपल्या रुद्र डेअरी फार्मवरची 2 नंबरची गाई, ही दुसऱ्या वेताला जाणार आहे. एकदम शांत स्वभावाची गाई आहे. अजून जाण्याला 8 दिवस वेळ आहे. दुधाची कॅपॅसिटी 11 ते 12 लिटर राहील. मोठ्या मापाची गाई आहे, प्युअरमध्ये. या गाईची आपण किंमत 65,000 रुपये सांगतो, फायनल 60,000 रुपयाला या गाईचा आपल्याला व्यवहार करायचा आहे. ही टॉप क्वालिटीमध्ये भावनगर ब्लड लाईनची दुसरी आहे. 6 दात कारवड आहे, एकदम शांत स्वभावाची आहे आणि एकदम मोठ्या मापाची आहे. 13 ते 14 लिटर दूध कॅपॅसिटी राहील, एकदम मोठ्या मापाची आहे, प्युअरमध्ये. ह्या गाईची आपण 1,01,000 किंमत सांगतो, फायनल 95,000 रुपयाला या गाईचा व्यवहार करू. एकदम मोठ्या मापाची आणि एकदम प्युअरमध्ये. ही आपल्या फार्मवरची 4 नंबरची गाई आहे. 2 दिवस झाले वेलेली, परवा दिवशी वेलेली आहे. खाली कारवड झाली आहे. एकदम शांत दूध काढायला आहे आणि दूध आत्ता 5-5 लिटर 10 लिटर चालू आहे. कोणी शेतकरी आला 2 टाईम 4 टाईम पिळून घ्यायची वेळ आली तरी आपण पिळून देऊ दिला, कारण ती खात्रीची गाय आहे आणि एकदम शांत समाधान आहे. लहान लेकरांनी जरी पिळली तरी एकदम शांत स्वभावाची गाई आहे. ह्या गाईची आपण सांगायला 65 सांगतोय, 60 सांगतोय, फायनल 55,000 रुपयाला या गाईचा आपल्याला व्यवहार करायचा. दुसऱ्या वेताला जनली ती आणि एकदम शांत स्वभावाची.
ही आपल्या फार्मरची 5 नंबरची गाई ही वेलेली आहे. हिला पण खाली कारवड आहे, काबरा गिरमध्ये. आता हिला 4-4.5 लिटर एक टायमाला दूध भरतंय. 8 ते 9 लिटर दूध 2 टायमाला हिला चालू आहे. आता काय झालं आहे, आजच गाडी उतरली, अजून गाई पाख्यावर नाही आणि आता गाडी उतरल्यानंतर आपण दूध काढलेले आहे, त्याच्यामुळं कास दाखवणार नाहीत व्यवस्थित गाई. पण कुणी पण यायचं, 4-4.5 लिटर एक टायमाला दूध काढून घेऊन जायचं. खाली पण कारवड आहे. आज चौथा ते पाचवा दिवस आहे वेलेली. ह्या गाईचे आपण 55 सांगतोय, 60 सांगतोय, फायनल 47,000 रुपये या गाईचा आपल्याला व्यवहार करायचा. काबरा गिरमध्ये दुसऱ्या वेळेस खाली झालेली आहे आणि एकदम शांत स्वभावाची. आपल्या फार्मवरची 6 नंबरची गाई आहे, वेलेली आहे. हिला खाली खोंड आहे. आज 6वा दिवस आहे वेलेली. हिला पण 4-4.5 लिटर एक टायमाला दूध भरतंय. प्युअर गिरमध्ये दुसऱ्या वेळेस खाली झालेली आहे. सडा पारंब्यात आपण अंतर पाहू शकता, 4 ठिकाणी 4 सड आहेत आणि एकदम प्युअरमध्ये. ह्या गाईचं आपण 55 सांगतोय, 60 सांगतोय, पण फायनल ही पण गाय 45,000 रुपयाला आपल्याला ह्या गाईचा व्यवहार करायचा आहे. हे लिलडी गाय म्हणतात याला गिरमध्ये. काळे सड, काळे शिंग, काळे कान, काळा शेप गोंडा, एकदम शांत स्वभावाची. ही पण गाय वेलेली आहे. हिला खाली खोंड आहे. आज चौथा ते पाचवा दिवस आहे. आता हिला 4-4 लिटर दूध चालू आहे. कोणी पण शेतकऱ्यांनी येऊन 2 टाईम 4 टाईम आपल्याकडनं पिळून घ्यायची. ह्या गाईची आपण किंमत सांगतो 55 सांगतोय, 60 सांगतोय, पण फायनल आपल्याला ह्या गाईचा व्यवहार 45,000 रुपये करायचा. आता यानंतर शेतकरी कमेंट करतील 40ला द्या, 41ला द्या, तर ते होणार नाही. जे आपण गायांच्या ह्या फायनल किमती सांगितल्यात ह्याच फायनल राहतील, कारण शेतकरी आपला व्हिडिओ पाहणारे पूर्ण महाराष्ट्रातून पाहतात, बाहेरून पाहतात, लांबून शेतकरी पाहतो, त्याच्यामुळे आपण डायरेक्ट द्या घ्यायच्या किमती सांगतो, जेणेकरून शेतकरी वर्गाला त्या किमती पटावात आणि समोर शेतकरी वर्ग यावा, त्यामुळे आपण या गायांच्या फायनल किमती ठेवलेल्या आहेत. ही गाय दुसऱ्या वेळेस खाली झालेली आहे. खाली आज सकाळीच खाली झाली. हिला खाली खोंड आहे. एक सडापारामध्ये अंतर पाहू शकता. हिची दुधाची कॅपॅसिटी 10 ते 11 लिटर राहील. आज सकाळीच खाली झालेली आहे. एकदम शांत स्वभावाची गाई आहे. जार बीर सगळं व्यवस्थित पडलेलं आहे गाईचं. ही गाई आपण हिचे 60,000 सांगतोय, 55 सांगतोय, फायनल 50,000 रुपयाला ह्या गाईचा आपल्याला व्यवहार करायचा आहे. व्हाईट कलरमध्ये खोंड झालेला आहे नंदी. ही आपल्या फार्मरची 9 नंबरची गाई तिसऱ्या वेताला जाणलेली आहे. ह्या गाईला आत्ता चीक चालू आहे, 3-3 लिटर 6 लिटर चीक चालू आहे. दुधाची कॅपॅसिटी 9 ते 10 लिटर राहील आणि खाली खोंड झालेला आहे. ह्या गाईची आपण किंमत सांगताना 50 सांगतोय, 55 सांगतोय, फायनल 38,000 रुपयाला ह्या गाईचा आपल्याला व्यवहार करायचा आहे. खाली सडं पारंबे पाहू शकता. हे आपण सगळ्या टाईपचा माल ठेवलेला आहे, एक जास्त किमतीचा किंवा त्यानंतर कमी रेंजचा, मिडियम रेंजचा, आणि त्याच्यानंतर ज्या शेतकऱ्यांना घरगुती 2-2 3-3 4-4 लिटर घरगुती दूध लागतंय आणि ज्यांचं बजेट कमी त्या शेतकऱ्यांसाठी आपण ह्या ज्या गाई वेलेल्या गाई आहेत त्या गाई आपण अवेलेबल केलेल्या आहेत.
ही आपल्या फार्मवरची 10 नंबरची गाई काबरा गिरमध्ये दुसऱ्या वेताला जाणलेली, सडापाराम्यात अंतर पाहू शकता. दूध काढायला एकदम शांत समाधान. तिला खाली पण तिच्यासारखीच सेम काबऱ्या गिरमध्ये कारवड झालेली आहे. आज सहावा सातवा दिवस आहे आज वेलेली. आज हिला 8 लिटर दूध दोन टायमाचं चालू आहे. ह्या गाईचे आपण 60 सांगतोय, 65 सांगतोय, पण फायनली 51,000 रुपयाला ह्या गाईचा आपल्याला व्यवहार करायचा आहे. ही आपल्या फार्मवरची 11 नंबरची गाई दुसऱ्या वेताला जनलेली आहे. याला खाली खोंड आहे. आज चौथा दिवस या गाईला. आत्ता 3-3.5 लिटर चीक चालू आहे या गाईला. दुसऱ्या वेताला आहे, मीडियम गाई आहे आणि सडापाराम्यात अंतर पाहू शकता. एकदम शेतकरी वर्गासाठी चांगली आहे, घरगुती दुधासाठी. ह्या गाईची आपण किंमत 55 सांगतोय, 50 सांगतोय, पण फायनल 43,000 रुपयाला ह्या गाईचा व्यवहार करायचा आहे. ही गाई आपल्या व्हिडिओतली 11 नंबरची गाई आहे. आजच काय झालं, गाडी आजच उतरली, उशिरा उतरली थोडी, आज लेट झालं होतं गाडी उतरायला, त्याच्यामुळे अजून गाई पाख्यावर नाहीत किंवा गायांना अजून धुणं धाणं नाही, धुतल्या नाही गाय. तशाच ज्या भरलेल्या आहेत, रोडनी पाऊस चालू होता त्यामुळं सगळ्या गाई तशाच आहेत अजून. ही गाय चौथ्या व्यताला खाली झालेली आहे. एक मीडियम शेतकऱ्यासाठी किंवा मीडियम ज्यांना कमी दुधाची अपेक्षा आहे त्यांच्यासाठी गाई चांगली आहे. हा गाईला आत्ता 3-3.5 लिटर दूध भरतं आहे. खाली हिला कारवड झालेली आहे, एकदम शांत स्वभावाची गाई आहे. ह्या गाईचे आपण 40 सांगतोय, 45 सांगतोय, पण फायनली 31,000 रुपयाला ह्या गाईचा आपण व्यवहार करू. आणि यानंतर आपले जे वेलेले गाई आहेत, आपला आता जो व्हिडिओ आपला अपलोड होणार आहे ते व्हिडिओ जास्त मोठा करता येणार नाही. गाई ज्या वेलेल्या आहेत त्या पिळून दाखवता येणार नाही. ज्या शेतकऱ्यांना गाय पसंत आहे, जी गाय पसंत आहे त्या गाईचा स्क्रीनशॉट काढून पाठवला, गाईचा नंबर सांगितला तर त्या गाईचा आपण सेपरेट त्यांना व्हॉट्सअपवर दूध काढलेला एक टाईम दोन टाईम सगळा जो व्हिडिओ असेल तो आपण पाठवू. ही आपल्या फार्मरची 15 नंबरची गाई तिसऱ्यांदा जाणायला आहे. अजून एक 10 ते 12 दिवस वेळ आहे. आपण वेळ असलेल्या गाय यासाठी आणतो की काही शेतकऱ्यांचं म्हणणं असतं की आमच्या घरी आल्यानंतर काही जनल्या पाहिजे किंवा आमच्या हाताळल्यानंतर चारा पाणी झालं पाहिजे, मग त्याच्यानंतर जनल्या पाहिजे. त्या शेतकऱ्यांसाठी आपण या गाई अवेलेबल करतो. ह्या गाईची आपण 55 सांगतोय, 50 सांगतोय, फायनल 45,000 रुपये व्यवहार करू. ह्या गाईची दुधाची कॅपॅसिटी 12 ते 13 लिटर राहील. मोठ्या मापाची गाय आहे आणि एकदम शांत स्वभावाची गाय आहे. ही गाय दुसऱ्या वेताला जाणायला आहे. अजून याला 8 ते 10 दिवस वेळ आहे. एकदम सडपारंब्यात अंतर एकदम व्यवस्थित आहे. 4 जागेवर 4 सड आहेत, एकदम क्वालिटीमध्ये आणि 6 दात गाई आहे, एकदम शांत स्वभावाची आहे. ह्या गाईचे आपण 55 सांगतोय, 60 सांगतो किंमत, पण आपण ह्या फायनल ह्या 47,000 रुपयाला ह्या गाईचा व्यवहार आपण करू.
ही आपल्या फार्मवरची 17 नंबरची गाई आहे. दुसऱ्या वेताला जाण्याला आहे. हिला अजून एक 8 ते 10 दिवस वेळ आहे. मोठ्या मापाची गाई आहे. एक 10 ते 11 लिटर दुधाची कॅपॅसिटी. तर ह्या गाईची आपण किंमत 65,000 सांगतोय. फायनल ह्या गाईचा 55,000 रुपये व्यवहार करायचा. हा नाही जे किमती सांगितल्यात आज, आज जास्त किमती सांगत नाही बसलो, कारण आपण आपला गिरप्रेमी हा चॅनल किंवा यूट्यूब चॅनल आपण आत्ता नवीनच बनवला आहे. आपल्याला शेतकरी वर्गाचा प्रतिसाद चांगल्या पद्धतीने भेटला आहे. त्या हिशोबाने आपण जास्त किमती व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार पण नाही. आपलं खरेदी खर्च ओलांडून 1000 2000 जरी आपल्याला राहिले तरी आपण क्वांटिटी धंदा करणार आहे, जास्त गाई आणून विक्री करण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यामुळं आपण सगळ्या व्यवस्थित किमती सांगतोय. ही 18 नंबरची गाय आहे. गिरमध्ये गाय दुसऱ्या वेताला जणायला आहे. शक्यतो आपल्याकडे दुसऱ्या आणि तिसऱ्याच वेताची गाई राहतात शक्यतो 90%. ही गाय दुसऱ्या वेताला जाणारा आहे. 8 दिवस वेळ आहे. दुधाची कॅपॅसिटी 10 ते 11 लिटर राहील आणि एकदम शांत स्वभावाची गाई आहे. ह्या गायची आपण किंमत सांगताना 60,000 सांगतोय, पण फायनल आपण ह्या गायचा व्यवहार 50,000 रुपयाला करू. ही गाय राठीमध्ये आपल्या मागच्या व्हिडिओमध्ये पण दाखवलेली होती. आपण तुम्ही आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता शेतकरी की जो आपण 2 दिवसाला 3 दिवसाला व्हिडिओ बनवतो, प्रत्येक वेळेस नवीन लॉट असतो, कारण मागच्या गायी राहतच नाहीत. शेतकरी वर्गाचा चांगला प्रतिसाद आहे आपल्याला. रोज 4, 5, 10, 7, 8, 10 गाडी उतरेल तसं माल आपल्याकडे सेल होतो. आज एकटे आपण 3 गाड्यांचा माल उतरवलेला आहे. ही गाय राठी आहे. ही गाय दुसऱ्यांदा जाणायला आहे. ही ह्या गायची आपण 65,000 किंमत सांगतो. व्यवहारावर बसल्यानंतर 55,000 रुपयाला फायनल आपल्याला ही या गायचा व्यवहार करायचा आहे. आपल्या फार्मवरची 21 नंबरची गाई, अजून या गाईला 1 महिना टाईम आहे. दुसऱ्या वेताला जाण्याला आहे. एकदम शांत समाधान गाई आहे. ह्या गाईची आपण किंमत सांगताना 70,000 सांगतो, 65 सांगतो, फायनल 55,000 रुपयाला या गाईचा आपल्याला व्यवहार करायचा आहे. आपल्याकडे ज्या शेतकरी आपल्याकडनं गाभण गाई जे नेतात आपण त्यांची सडमुखी आणि अंगपडीच्या पूर्ण बोलीत राहतो, किंवा जे वेलेल्या गाई राहतील त्या आपण 2 टाईम 4 टाईम पिळून देतो. जर शेतकऱ्याला वेलेल्या गाई समोर घ्यायला यायला जमणार नसेल तर त्या शेतकऱ्यांसाठी आपण इथून व्हिडिओ कॉल म्हणा किंवा लाईव्ह व्हिडिओ पाठवण्याचं आपण काम करतो. ती 22 नंबरची गाय आहे. कांक्रेजमध्ये ही गाय 5.5 ते 6 महिन्याची गाभण आहे. चेक करून घेऊन जायचे कोणी पण शेतकऱ्यांनी. ही गाय आपण किंमत सांगताना 45-50 सांगतो, पण ही गाय फायनल 35,000 रुपयाला या गायचा आपल्याला व्यवहार करायचा आहे. आपल्याकडे आज 2 कांक्रेज आलेले आहेत, सेम दोन्ही गाया 5.5-6 महिन्याच्या चेक करून आणले आहेत आपण. ह्या दोन्ही गाया 35-35 हजार रुपयाला देणार आहेत आपण. हिच्यानंतर आपण त्या दुसऱ्या कांक्रेजचा व्हिडिओ दाखवू. कांक्रेजमध्ये दुसरी गाय 5.5-6 महिन्याची गाभण, ही पण फायनल आपल्याला 35,000 रुपयाला या गायचा आपल्याला व्यवहार करायचा आहे.